नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
धर्मस्थळाचे धर्माधिकारी पूज्य श्री वीरेंद्रजी हेग्गडे यांचे समाज उपयोगी कार्य आदर्शवत असून त्यांच्या जीवन कार्यातून आजच्या युवकांनी प्रेरणा घेऊन आपल्या जीवनात आदर्शतेचा अवलंब करावा, असे प्रतिपादन जिल्हा जागृती मंचचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीपाल मुन्नाळे यांनी केले. मंगळवार दिनांक 25 रोजी पूज्य वीरेंद्रजी हेग्गडे यांच्या जन्मदिनानिमित्त शौर्य श्री धर्मस्थळ आपत्ती निवारण संघटना बेडकिहाळ व निपाणी योजना कार्यालयातील सेवक वर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने बेडकिहाळ येथील 10वी पूर्व विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील मुलांना फळे व शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. उपस्थितांचे स्वागत विभागीय पर्यवेक्षक सिद्धांना कट्टीकर यांनी केले. जिल्हा निर्देशक विठ्ठल सालियान यांनी प्रास्ताविक करून धर्माधिकारी वीरेंद्रजी हेग्गडे यांचे समाजोपयोगी आणि लोककल्याणकारी कार्याचा आढावा घेतला. आदर्श व्यक्तिमत्वाचे मार्गदर्शन युवकांसाठी महत्त्वाचे असल्याचेही त्यांनी सांगितले. जिल्हा जनजागृती मंचाचे सदस्य बाळासाहेब शिंदे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात वसतिगृहातील उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना फळे, वह्या, पुस्तके यांचे वाटप करण्यात आले. यावेळी गेल्या 3 महिन्यातील अतिवृष्टीमुळे घर कोसळून नुकसान झालेल्या बेडकिहाळ दसरा चौक येथील वर्षा जठार यांना धर्मस्थळ क्षेत्राच्या वतीने मंजूर झालेला 10,000 रुपयांचा अर्थसहाय्य धनादेश देण्यात आला. कार्यक्रमाला तालुका संयोजक मंजू नायक, दादासाहेब आरदाळे, वसतिगृहाचे सहाय्यक मिलिंद खाडगे, वकुटच्या प्रमुख अबेदा मुल्ला, रुपाली चौगले, श्रीदेवी चौगले, सोनम भाट, आरती बांकापुरे तसेच शौर्य संघटनेचे सर्व सदस्य उपस्थित होते. संदीप ढंग यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.